तेजा सिरियलमध्ये मला तुझी वहिनी, तुझी वहिनी असं म्हणून हाक मारतो. सो मला मेसेजेस येत आहेत आता, वहिनी आजचा एपिसोड छान झाला, वहिनी मस्त झाला, वैदेही वहिनी वगैरे.
हां. हां. हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते टेलिगप्पामध्ये. लवकरच गणेशोत्सवचा हा सोहळा सुरू होणार आहे आणि त्याच निमित्ताने सन मराठीचा परिवारसुद्धा यावर्षी गणेशोत्सव थाटामाटात साजरा करणार आहे, ज्याची तयारी सुरू झालेली आहे. आणि आता माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांचे लाडके तेजा आणि वैदेही म्हणजेच तुझ्यासाठी तुझ्यासंग मालिकेचे कलाकार आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you so much.
Thank you, thank you. आम्ही मस्त, तू कशी आहेस?
मजेत, छान एकदम. कशी चालली आहे तयारी?
मस्त चालली आहे खरंच. आणि खरं तर आमचा डान्स परफॉर्मन्स आहे आणि मला वाटतं पहिल्यांदाच sun marathi कुटुंबाचा गणेशोत्सव साजरा करतोय आणि त्या गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये आम्ही डान्स परफॉर्म करतोय. आमचा एक कपल डान्स आहे, माझा एक सोलो डान्स आहे, मी तांडव परफॉर्म करणार आहे.
वा,
सो अशी आमची प्रॅक्टिस सुरू आहे आता. सो मस्त छान चाललंय.
घाम गाळताय खूप.
हो.
खूप खूप मज्जा येते. शूटिंग वगैरे सगळं सांभाळून वेळात वेळ काढून आम्ही खूप छान प्रॅक्टिस केलेली आहे, तयारी केलेली आहे. त्यांनी तर डबल प्रॅक्टिस केली आहे कारण
हो.
हो,
त्याचे 2 परफॉर्मन्स आहेत. आणि लास्ट टाइम आमचा जरा रोमॅन्टिक डान्स होता, यावेळेस त्यातला त्यात थोडा धडाकेबाज रूपात तुम्ही तेजा आणि वैदेहीला बघणार आहात.
हां, असणार.
सो मजा येते, खूप मजा येते.
येस. तेजा वैदेहीची गोष्ट सुरू झाली आहे, काहीच दिवस झालेत. कसा रिस्पॉन्स आहे, कसं जोडीला प्रेम मिळतंय, काय सांगाल?
खूप छान, खूप छान. म्हणजे अनएक्सपेक्टेड या गोष्टी घडतायत आता, कारण काहीच दिवस झालेत आणि एकतर जोडी आवडते प्रेक्षकांना. आपल्याला सोशल मीडियावर किंवा काही जण भेटतात आपलं समोर येऊन सांगतात की खूप छान तुमची जोडी दिसतीये किंवा खूप काम छान होतंय, स्टोरी पण आवडतीये लोकांना.
हो.
सो हे ऐकून किंवा वाचून खूप छान वाटतं. आणि मला वाटतं ह्या इनिशियल स्टेजला जर एवढ्या प्रेक्षकांना जर आवडत असेल, म्हणजे अजून इमोशनली किंवा बाकी गोष्टी कनेक्टेड नसताना सुद्धा एवढ्या प्रेक्षकांचं जर दाद मिळत असेल तर अजून पुढे जाऊन मालिका प्रेक्षकांना नक्की आवडेल, अजून आवडेल याची मला पूर्ण खात्री आहे.
हां. येस. काय? येस.
हो.
नाही म्हणजे
हां, घे.
सध्या सोशल मीडियावरती खूप कमाल रिस्पॉन्स मिळतोय आम्हाला. सगळे आवर्जून फीडबॅक देत आहेत, सांगतायत त्यांना एपिसोडमधलं काय आवडलं, काय नाही आवडलं. म्हणजे मला गंमत म्हणून सांगायला नक्की आवडेल की तेजा सिरियलमध्ये मला तुझी वहिनी, तुझी वहिनी असं म्हणून हाक मारतो. सो मला मेसेजेस येत आहेत आता, वहिनी आजचा एपिसोड छान झाला, वहिनी मस्त झाला, वैदेही वहिनी वगैरे.
हां. हां.
इतकं लोक प्रेम करतात आत्ताच. सो आम्ही खूप ग्रेटफुल फील करतो या सगळ्या गोष्टींसाठी. आणि जे काही चाललंय ते खूप सरियल चाललंय बाप्पाच्या कृपेने, आणि हे असंच सुरू राहावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
येस. येस. बाप्पाच्या कृपेने एवढं सगळं चांगलं चाललंय आणि त्याचं स्वागत सुद्धा आता तुम्ही एवढ्या थाटामाटात करताय. घरी बाप्पा येतात का आणि त्याची तयारी वगैरे कशी असते दोघांची, काय?
हो, माझ्या घरी बाप्पा बसतो.
बर.
1.5 दिवस असतो आणि त्या 1.5 दिवसात जी काय मजा धुमाकूळ असते, कारण सगळे घरचे नातेवाईक किंवा सगळेच म्हणजे फॅमिली एकत्र येते आणि सो असं कधी ते असं होतं की आता कधी जातोय, गणपतीचा सण कधी येतोय, बाप्पाला भेटतोय, कारण ती एक इमोशनल अटॅचमेंट, कारण घरी आपल्या बाप्पा बसतो आणि ते खूप असं सर दीड दिवस, दीड दिवस हो.
हम्म. हम्म. अच्छा, हो. किती दिवसांचा असतो बाप्पा? अरे, तुला वेळ मिळतो का द्यायला तिथे किंवा डेकोरेशनसाठी वेळ?
कुठे जायला? डेकोरेशनसाठी आता मी मागच्या वर्षी तर होतो, त्याच्या आधी नव्हतो. म्हणजे एकतर ते आदल्या दिवशी सुरू होतं काम, आमचे सगळे भावंड सगळे आम्ही बसतो सगळं डेकोरेशन करायला, मखर सजवायला किंवा हे सगळ्या गोष्टी.
हो.
पण तीच मजा असते खरं तर आदल्या दिवशी जाऊन सगळ्यांना हे करत, पण मजा येते खूप.
येस, आता पण तयारी सुरू आहे, तुला बोलवलंय, आपण कंटिन्यू करू.
हो, जातोय प्रॅक्टिसला.
Yes yes.
Yes, bye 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 bye.
<laughs> तर आता अनुष्का आहे आपल्यासोबत. तू काय सांगशील, तुझा गणपती उत्सव, तुझ्यासाठी गणेश उत्सव काय असतो?
सो माझ्या घरी गणपती बसत नाही, बट सगळ्यांचे गणपती मी आपलेसे करून घेते, कारण आम्ही लहानपणापासून जितकी माणसं आहेत ज्यांच्या घरी गणपती बसतात त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही पाया पडायचो, दर्शन घ्यायचो, वेगवेगळे मखर बघायचो. आणि माझे मावशी आहेत भोईर मामा आणि भोईर मावशी, आणि त्यांच्या घरी 11 दिवसाचा गणपती असतो, कमाल. सो मी सतत त्यांच्याकडे असते, जे येतात त्यांना मदत करते आणि बाप्पाची सेवा तिकडेच करते. सो माझी बाप्पाशी अटॅचमेंट तशी आहे.
एखादी विश ती बाप्पाला मागितली होती आणि ती पूर्ण झाली असं म्हणू शकतो, किंवा तो मोमेंट?
I think सध्या ती विश पूर्ण होतीये, टचवूड. खूप वर्ष खूप मेहनत करून आणि खूप गोष्टी मॅनिफेस्ट करून माझी इच्छा होती की मालिकेत मुख्य भूमिका करता यावी, आणि मला सांगताना पण अंगावर काटा येतो की आत्ता ते सुरू आहे आणि त्या निमित्ताने तू माझा इंटरव्ह्यू घेतेस.
येस,
सो सगळी बाप्पाची कृपा आहे आणि मी हे पूर्ण जे काय चाललंय ते सगळं मुवमेंट एकदम खेचून खेचून जगायचा प्रयत्न करते आणि जितक्या आठवणी साठवता येत आहेत तितक्या साठवायचा प्रयत्न करते.
नाईस. आणि असं मला वाटतं की मॅनिफेस्ट रिअल असतं.
येस, नक्की नक्की नक्की. खरंच खूप मी हे एक्सपिरियन्स केलंय की जितकं तुम्ही गोष्टी पॉझिटिव्हली मॅनिफेस्ट कराल, त्यासाठी मेहनत कराल, तेवढ्या बाप्पा काळजी घेतो की त्या सगळ्या पूर्ण होतील.
मोदक वगैरे आवडतो?
प्रचंड उकडीचे मोदक वगैरे प्रचंड आवडतात मला. आम्ही कॉम्पिटिशन करायचो खायच्या, आणि खूप म्हणजे आता ह्या वर्षी पण मी सांगणार आहे की मला पाठवा मोदक, आईबाबांना सांगणार आहे, कारण आम्ही सध्या नाशिकला शूट करतोय, बट सेटवरती एक मोदकांचा सेशन होणारच आहे असं मला वाटतंय.
अरे हा, हो ना, डाएट वगैरे सगळं बाजूला ठेवून.
डाएट वगैरे सगळं बाप्पासमोर काही नसतं. खायचं प्यायचं, मस्त मज्जा करायची, आणि सणवार असताना तर नाहीच, जितकं एन्जॉय करता येईल आणि जितकं त्या सणाचा आस्वाद घेता येईल तितकं आम्ही घेणार आहोत.
असं म्हणतात ना, बाप्पा आपल्या प्रत्येक अडचणींना धावून येतो, आपल्याला मदत करतो.
बरोबर बरोबर.
मग बाप्पासारखीच अशी एखादी व्यक्ती कोणी आयुष्यात आहे का जी नेहमी तुझ्या सोबत असते असं म्हणू शकतेस?
डेफिनेटली मला एक मोठी बहीण आहे, अपूर्वा तिचं नाव आहे, आणि माझ्यासाठी ती माझी गार्डियन एंजल आहे, ती माझी आई आहे, ती माझे पप्पा आहे, ती सगळं तीच आहे. आणि कुठलीही अडचण असू दे, अगदी बारीक मधली बारीक, काय मागवू, कुठला ड्रेस मागवू पासून त्या आयुष्यात हा डिसिजन घ्यायचा आहे, हा कसा घेऊ, त्यासाठी मी तिलाच विचारते. आणि तिचं मत मला, आईबाबांचं तर आहेच, पण त्यासोबतच तिचं मत I think सर्वात जास्त महत्त्वाचं असतं आणि ती एक खूप काळजी घेते माझी आणि प्रत्येक बाबतीतच. सो माझ्यासाठी तीच बाप्पा रूपी जर कोणी असेल माझ्या आयुष्यात तर ते तीच.
हा, ते तू मूळची कुठची आहेस? म्हणजे आता मग फॅमिलीला वेळ वगैरे देता येतो की नाही, कसं काय चाललंय?
मी मूळ माझे बाबा नगरचे आहेत, आई पुण्याची आहे, पण मी डोंबिवलीची आहे, रिपब्लिक ऑफ डोंबिवली. आणि वेळ देता येत नाही सध्या, पण ठीक आहे, कामासाठी आपण हे करतोच. आणि मला मज्जा येते नाशिकमध्ये शूट करायला. खरं तर नाशिकचं वातावरण सध्या खूप सुंदर आहे, सो मी पूर्ण एन्जॉय करते तिकडे पण.
चला मस्त. मग सध्या रक्षाबंधनची वगैरे पण आता घाई सुरू झाली आहे, मग इकडे यायला वेळ मिळणार आहे, कसं काय चाललंय?
शंका आहे मला, पण गणेशोत्सवात नक्की यायला वेळ मिळेल असं मला वाटतंय. आणि आपला सन मराठीचा, आपल्या सन मराठीच्या कुटुंबाचा गणेशोत्सव आहे ज्यात आम्ही परफॉर्म करतोय आता, सो तो गणेशोत्सव पण आम्ही आता सेलिब्रेट करणार आहोत सगळे मिळून आणि त्याचा आस्वाद तुम्हालाही घेता येणार आहे. सो आमचा परफॉर्मन्स टीव्हीवर बघायला अजिबात विसरू नका.
Thank you so much इतका वेळ दिलास आणि येस, तुला खूप खूप शुभेच्छा. आता सध्या एवढी वैदेही आवडते, मला वाटतं पुढे जाऊन तर प्रेमात पडणार आहेत.
Thank you so much. तुझ्या तोंडात मोदक पडो. <laughs> Thank you.
Thank you.